येळ्ळूर मराठी ग्रामीण साहित्य संघातर्फे चौदाव्या साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात हे साहित्य संमेलन पार पडले. प्रारंभी ग्रंथदिंडीने या संमेलनाला सुरुवात झाली. या संमेलनाची ग्रंथदिंडी म्हणजे जणू ऐतिहासिक, पुरोगामी आणि भागवत संप्रदायाची अनुभूती देणारी ठरली. आकर्षक आणि पारंपरिक अशा वेशभूषांमुळे येळ्ळूर गाव भगवेमय आणि चैतन्यमय झाले होते. संमेलन नगरीचं उद्घाटन जयराज हलगेकर, दिवंगत पु ल देशपांडे प्रवेशद्वाराचे उद्घाटन तालुका पंचायत सदस्य रावजी पाटील, दिवंगत सदाशिवराव हंगिरगेकर ग्रंथालयाचे उद्घाटन मराठा बँकेचे अध्यक्ष लक्ष्मणराव होंडगेकर, नेताजी कोऑपरेटिव्ह सोसायटी येळ्ळूर सभामंडपाचे उद्घाटन जिल्हा पंचायत सदस्य रमेश गोरल, ग्रामदेवता पूजन उद्योजक टोपान्ना पाटील याचबरोबर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी साहित्यिक लहू कानडे हे होते. प्रारंभी महाराष्ट्र हायस्कूल, शिवाजी विद्यालय, चांगळेश्वरी हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी स्वागतगीत म्हटले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
समस्त सीमाभागातील सर्व रसिक श्रोते, बंधू भगिनी, पत्रकार बंधू, जाणकार तसेच विचारांची पालखी खांद्यावर घेऊन पुढे जाणारे माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणी व मायबाप हो, पुरोगामी विचारसरणी असलेल्या व समाज परिवर्तनाची मोठी धार असलेल्या येळ्ळूर गावामध्ये आज चौदावे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन पार पडत आहे. साहित्य संमेलनाचे आयोजन एक सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीचा भाग आहे. प्रामुख्याने ग्रामीण साहित्यातून कष्टकरी जीवनांच्या व्यथांचा उलगडा होतो, त्यातूनच खऱ्या अर्थाने समाज उभारणीचे बळ येते.
एक संघ समाज उभारणीतून अखंड समाज उभा राहतो, अखंड भारत उभा राहतो. एक नवी दिशा, नवी नवा विचार देणारं हे चौदावं येळ्ळूर ग्रामीण साहित्य संमेलन आज एका ह्या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. दूरदर्शन, मोबाईल, व्हॉट्सअप, संगणक आणि इतर माध्यमाच्या आक्रमणाने माणसा माणसातला संवाद मिटत चालला आहे.
तसेच संमेलनाचे उद्घाटक परशुराम भाऊ नंदिहळ्ळी यांचेही त्यांनी स्वागत करावे अशी त्यांना विनंती करतो. साहित्य संघाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे.
यानंतर येळ्ळूर ग्रामीण मराठी साहित्य संघाच्या वतीने देण्यात येणारे साहित्य, सामाजिक, क्रीडा पुरस्कार वितरित करण्यात आले.
आहे. कथा, कादंबऱ्या, ललित गद्य यासारखी किमान त्यांनी चाळीस पुस्तके प्रसिद्ध झाली आहेत आणि अशा नागरत्ना रामगौडा यांना या ठिकाणी पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद वाटत आहे. वेटलिफ्टिंगचा सराव ती बेंगलोर येथे करीत आहे. सन्मान तिचे वडील या ठिकाणी स्वीकारत आहे. ही शर्यत दोनशे, तीनशे, सातशे किलोमीटर अशी होती.
यावेळी संमेलनाचे अध्यक्ष लहू कानडे, ॲडव्होकेट मुक्ता दाभोळकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
खरं तर सकाळपासून हे सर्व बघून नेमकी कुठून सुरुवात करावी हे मला सुचत नाहीये. मी माझं भाषण बिषण बाजूला ठेवून देणार आहे. लेखकापेक्षा माझ्यातील कार्यकर्ता यावेळी अधिक अधिक प्रभावी होतो आहे. गाव खेडं मला सांगायला अभिमान वाटतो, माझ्यासाठी ते माझ्या आत्म्या एवढं महत्वाचं आहे. त्याचं कारण असं की ऐन उमेदीची पस्तीस वर्ष मी रुरल डेव्हलपमेंटमध्ये काढली. त्र्याऐंशी साली माझ्या तालुक्यातला M P S C pass होऊन वर्ग एक झालेला मी पहिला अधिकारी होतो. पानसरे एवढेच म्हणाले की ज्या शिवरायांचा आम्हाला अभिमान वाटतो ते शिवराय आभाळा एवढे आहेत आणि त्यांना या पद्धतीनं समजून घेतलं पाहिजे. ते सर्वांचे पालनहार होते. फाटक्या तुटक्यांना सोबत घेऊन त्यांनी स्वराज्य निर्माण केलं, आपल्याला स्वातंत्र्याची प्रेरणा दिली. ते शिवराय तथ्याच्या आधारावर समजून घेता येतात आणि जी मंडळी राजकारणासाठी स्वार्थासाठी विकृतपणे त्याची मांडणी करतात त्याच्यापेक्षा शिवराय आभाळा एवढे मांडता येतात.
दाभोळकर म्हणाले, या अंधश्रद्धा माणसाचं जगणं विकृत करतात, ही व्यवस्था बदलली पाहिजे. एक आपण समजून घ्यावं, मी फार धाडसाने बोलतोय.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
येळ्ळूर गाव आणि आजूबाजूच्या ग्रामस्थ मित्रमैत्रिणींनो, खरं तर मी एक विवेकवादी चळवळीतली कार्यकर्ती आहे आणि सव्वा दोन वाजता एक भाषण करणं अख्खं हे फारसं विवेकी काम नाहीये याची मला जाणीव आहे. पण तुम्ही पण सगळे विवेकशील नागरिक आहात, त्यामुळे आपली स्वतःची जबाबदारी ओळखून आपण दोघंही जण वागूया. नंतर जो जादूटोणा विरोधी कायदा मंजूर झाला, या कायद्याखाली महाराष्ट्रात जवळपास पाचशेच्या आसपास गुन्हे दाखल झालेले आहेत. कारण इथे चळवळ अस्तित्वात आहे अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावर काम करणारी. काहीही बारीक घडलं की त्याच्याविषयी प्रश्न विचारणारी माणसं आहेत. कर्नाटकात पण असाच कायदा सिद्धरामय्या मुख्यमंत्री असताना त्यांनी पारित केला आणि कर्नाटकामधला जो जादूटोणा विरोधी कायदा किंवा अँटी ब्लॅक मॅजिक ऍक्ट किंवा अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा आहे तो महाराष्ट्रापेक्षा सुद्धा काही बाबतीत अधिक स्ट्रॉंग आहे. परंतु मला तुम्हाला असं आव्हान करायचंय की या कायद्याचा पुरेसा वापर इथे होतोय की नाही याची मला कल्पना नाही. कारण कसं असतं की अनेक पुरोगामी कायदे मंजूर होतात आणि नंतर त्यांचा प्रत्यक्ष अंमलच समाजामध्ये होत नाही. हुंडाबंदीचा कायदा हे त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज जणू काही हुंडा हा प्रश्न सामाजिक प्रश्न संपलेला आहे अशी आपल्या सगळ्यांची समाजातली वागणूक आहे. मध्यंतरी मी मराठवाड्यात गेले होते. मराठवाड्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात त्यातलं एक महत्वाचं कारण अनेक जण सांगतात की मुलीच्या मुलीचं लग्न यावर्षी करायला काढलं आणि गारपीट झाली, चार लाखाचा खर्च आहे, तो कसा करायचा, या कारणाने बाप आत्महत्या करतो.
साहित्य संमेलनाला खरी रंगत आणली ती कवी संमेलनाने. तसेच यावेळी प्रमुख उपस्थिती होती ती अभिनेते सयाजी शिंदे यांची. यावेळी चौथ्या सत्रात कवी विजय काळे, नितीन चंदनशिवे, हनुमंत शिंदे व प्रवीण भंडारी यांच्या कवितांना रसिकांनी भरभरून दाद दिली.
आणि बाप म्हणला संध्याकाळी पाणी सुटलंय तेवढं वरला काढता डांबा भरूनच घरी या. सांगायलाही काही नाही. दारे धरता धरता लिहिलं होतं ती कविता. कविता अशी, एवढ्यात तर कुठं क्रांती पर्वाला सुरुवात झाली आहे, एवढ्यात तर कुठं क्रांती पर्वाला सुरुवात झालीये आणि तुझे सागर डोळे जर पावसाळ्याला लागले तर माझं आभाळभर दुःख कुणाच्या कुशीत देणार? एवढ्यात तर कुठं क्रांती पर्वाला सुरुवात झालीये आणि तुझे सागर डोळे जर पावसाळ्याला लागले तर माझं आभाळभर दुःख कुणाच्या कुशीत देणार? आणि असेच निस्तेजले तुझे मशाल हात तर क्रांती ज्योत कशी तेवत राहणार?
कविता जोक नसते, कविता विनोद नसते. कविता काय चीज आहे, ती कवीच्या आयुष्याची झीज आहे. आणि म्हणून मानवतावादी म्हणून घेताना की पाखरांच्या चोचीमधला घास व्हावी कविता, पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता, कोसळावेत थेंब भुईत मातीचा वास व्हावी कविता, उगवावा पिंपळ एक प्रवास व्हावी कविता, हिंदूच्या कंठामध्ये सलाम अलिकम सलाम व्हावी कविता, मुस्लिमांच्या भाळावरचा नाम व्हावी कविता, मंदिर मशीद बांधणाऱ्यांच्या कपाळाचा घाम व्हावी कविता, इंद्रायणीत तरलेला तुकाराम व्हावी कविता, आणि या देशाच्या मातीत विज्ञान पेरणारी अब्दुल कलाम ही व्हावी कविता.
आमचे विचार, त्यांच्या बंदुका, आमचे विचार एकाच तराजूत तोलायचा आहे. हो, मलाही बोलायचं आहे. कधी मंदिरे कधी मशिदी सोयीस्कर करता खेळ. कधी मंदिरे कधी मशिदी सोयीस्कर करता खेळ. धर्मामध्ये भांडण लावून मतांचा मग बसतो मेळ. कधी मंदिरी कधी मंदिरं कधी मशिदी धर्माचा मग करता खेळ. आमच्यामध्ये भांडण लावून मताचा मग बसतो मेळ. कधी आजचे दिनची स्वप्न, कधी आजचे दिनची स्वप्न तर कधी आम आदमीचा पुळका. कधी आजचे दिनची स्वप्न तर कधी आम आदमीचा पुळका. सगळ्यांना आता खरंच सरसकट कोलायचं आहे. हो, मलाही बोलायचं आहे.
उगल्यापासून दिस मावळाया जातो, माझ्या मायच्या हाताले गवताचा वास येतो. ज्याच्या आईच्या हाताला गवताचा वास येतोय ती जी लिहिणारी मुलं आहेत त्यांच्यापैकीच आम्ही आहोत. त्यामुळे आम्ही शहरातून वगैरे जरी असलो तरी आमचं मूळ तिथलं आहे. तर मी तिथून पुण्यात गेलो आणि गेल्यानंतर मला पहिल्यांदा शहर आणि गाव याच्याबद्दल काय वाटलं ते थोडक्यात त्या कवितेत सांगितलंय. कवितेचं नाव आहे शहर. माय बघ की ग कसं राक्षसागत दिसत्यात बंगलं, माय बघ की ग कसं राक्षसागत दिसत्यात बंगल आणि ह्यानीच गिळली नव आपली हिरवीगार जंगल. माय बघ की ग कसं राक्षसागत दिसत्यात बंगल आणि ह्यानीच गिळली नव आपली हिरवीगार जंगल. गावाकडं मी पवायचा ती किसना माहित केवढी मोठी, गावाकडं मी पवायचा ती किसना माहित केवढी मोठी, आणि पुरल का तोंडाला तरी ही नळाची उली उली तोटी. आता घावायचं नाहीत रोज ताजं मास, आता घावायचं नाहीत रोज ताजं मास, आणि वाटलंच कधी वाईट तर पाखरांशी बोलायचं का कसं.
यावेळी परशुराम मोटाराचे, माजी महापौर सरिता पाटील, महालक्ष्मी ग्रुप तोपिनकट्टीचे संस्थापक विठ्ठल हलगेकर, ॲडव्होकेट श्याम पाटील, येळ्ळूरवाडी शाळेचे एस डी एम सी अध्यक्ष परशुराम कणबरकर, ग्रामपंचायत माजी उपाध्यक्ष दुद्दाप्पा बागेवाडी आदींसह गावातील नागरिक, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.